काही दुखणी ही महिलांना नेहमीच छळत असते, जसे की पाठदुखी, कंबरदुखी, गर्भाशयाचे आजार, मासिक पाळीचे काही त्रास असतात आणि टेन्शन तर आहेच. आणि घरातली स्त्री जर आजारी पडली तर संपूर्ण घरच जसं काय आजारी पडतं, कोणतीच कामं व्यवस्थित होत नाही. आपल्या पूर्ण आयुष्यात देखील एक स्त्री वेगवेगळ्या शारीरिक बदलांना सामोरी जात असते आणि हे शारीरिक बदल होत असताना त्याचा काही परिणाम मानसिक आरोग्यावर सुद्धा होत असतो. म्हणून एका स्त्रीला फक्त शारीरिकदृष्ट्या नाही तर मानसिकदृष्ट्या देखील कणखर राहिलं पाहिजे आणि हे फक्त होतं ते योगातूनच, कारण योग काय करतं, शरीर आणि मन यांना एकत्र जोडतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी अशी पाच महत्त्वाची आसनं सांगणार आहे जी प्रत्येक स्त्रीसाठी खूप गरजेची आहे आणि जर स्त्रियांनी रोज ती केली तर त्यांच्या आरोग्यावर, शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्यावर खूप चांगला प्रभाव दिसून येतो. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं आसन आपण बघणार आहोत पश्चिमोत्तानासन. पश्चिमोत्तानासनामध्ये आपला पाठीचा कणा पूर्ण ताणला जातो, तसेच पायाच्या खालचे जे स्नायू आहेत त्यांना देखील चांगल्या प्रकारे ताण भेटतो. म्हणजे एकूणच काय, डोक्यापासून तर पायापर्यंत संपूर्ण शरीर आपलं ताणलं जातं आणि स्नायूंची ताकद वाढण्यासाठी हे गरजेचं असतं. आणि पश्चिमोत्तानाचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे मन शांत करण्यासाठी, मानसिक संतुलनासाठी आणि हार्मोनल बॅलन्ससाठी हे आसन खूप उपयोगी आहे. आता आपण बघूया पश्चिमोत्तानासन कसं करतात. तर सगळ्यात पहिल्यांदा दोन्ही पाय लांब करायचे आहेत, पाय जवळ घ्यायचे आहेत, पाठ सरळ ठेवायचे आहे, खांदे रिलॅक्स मध्ये. श्वास घेत दोन्ही हात बाजूने वर घ्यायचे, श्वास घेत हात बाजूने वर, श्वास सोडत कमरेतून पुढे वाकायचं आहे, पाठ सरळ ठेवायची आहे, हात आणि डोकं सोबतच खाली खाली न्यायचं आहे. सावकाश हात पायाजवळ न्यायचे, हाताच्या बोटांनी पायाचा अंगठा पकडायचा आहे, शोल्डर रिलॅक्स करायचे. जर योगाची सवय नसेल आणि इथपर्यंतच होत असेल तर एवढंच करा, आणि ह्याच्यापेक्षा जास्त येत असेल तर अजून कोपर जमिनीकडे नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश करायचे, जेवढं शक्य होईल तेवढं. हळूहळू कोपर जमिनीला टेकवायचे आहे आणि शक्य असेल तर कपाळ किंवा हनुवटी गुडघ्याला टेकवायचे आहे. श्वासाकडे लक्ष द्यायचंय, संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. पाच काउंट पर्यंत होल्ड करूया. पाच, चार, तीन, दोन, एक. आसन सोडताना आधी मान वर करायची आहे, कोपर सरळ, दोन्ही हात श्वास घेत वर, दोन्ही हात श्वास सोडत खाली. अशा प्रकारे आपल्याला पश्चिमोत्तानासन हे आसन करायचं आहे. यानंतर दुसरे आणि महत्त्वाचे आसन आपण करणार आहोत शशांकासन. शशांकासनामुळे शरीर मजबूत आणि लवचिक बनते. याचा सगळ्यात जास्त प्रभाव आपल्या मानसिक विकासावर होत असतो. राग, भीती, दुःख, भावनिक असंतुलन दूर करण्यासाठी शशांकासन खूप उपयोगी आहे. हृदयाचे काही आजार असतील, दमा असेल तर त्यांच्यासाठी देखील शशांकासन खूप उपयोगी आहे. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी देखील शशांकासनामुळे मदत मदतच होते. चला आता बघूया शशांकासन कसं करायचे ते. सगळ्यात आधी वज्रासनामध्ये बसायचे. एकदम सोपं आसन आहे, कुणीही सहज करू शकतो. दोन्ही पाय समोर घ्यायचे आहे. आधी आपण वज्रासन करणार आहोत. डावा पाय दुमडून घ्यायचा आहे, उजवा पाय दुमडून घ्यायचा आहे. दोन्ही पायाचे अंगठे जुळून घ्यायचे, टाचा एकमेकांपासून लांब करायचे आहे आणि मध्ये जी जागा तयार झाली त्याच्यामध्ये बसायचं आहे. मान सरळ, शोल्डर रिलॅक्स, पाठ सरळ. तर श्वास घेत हात बाजूने वर घ्यायचे, श्वास घेत हात बाजूने वर आणि श्वास सोडत खाली वाकायचा आहे. पोटावर जास्त दाब येत असेल तर गुडघे थोडेसे लांब घ्यायचे आहे. हात जेवढे शक्य आहे तेवढे लांब घ्या, कपाळ जमिनीवर आणि रिलॅक्स करायचं आहे. शरीर, मन रिलॅक्स करण्यासाठी हे आसन खूप उपयोगी आहे. श्वासाकडे लक्ष द्यायचंय. पाच काउंट पर्यंत होल्ड करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. श्वास घेत मान वर घ्यायची आहे. हळूहळू सावकाश दोन्ही हात वर. श्वास सोडत हात बाजूने खाली. दोन्ही गुडघे जवळ घ्यायचे आहेत आणि वज्रासन सोडायचं आहे. आधी डावा पाय सरळ करायचा आहे आणि उजवा पाय सरळ. अशा प्रकारे आता आपण शशांकासन केलं आहे. यानंतर तिसरे आसन आपण बघणार आहोत, बद्ध कोणासन. अगदी सोपे आसन आहे. शारीरिक आणि मानसिक ताण कमी करण्यासाठी खूपच उपयुक्त आहे. ताणामध्ये स्थिर कसं राहायचं हे आपल्याला बद्ध कोणासन बद्ध कोणासनातून शिकायला मिळते. मासिक पाळीच्या तक्रारी दूर होण्यासाठी हे आसन खूप उपयुक्त आहे. चला तर बघूया हे आसन कसं करायचे ते. दोन्ही पाय समोर घ्यायचे आहेत.
दोन्ही पायांचे तळवे जुळवून घ्यायचे, टाचा शरीराजवळ घ्यायच्या, पाठ सरळ, हाताच्या बोटांनी पायांची बोटे पकडायची आहेत. शोल्डर रिलॅक्स मध्ये मान सरळ आणि गुडघे जमिनीच्या दिशेने घ्यायचे आहेत. जर खूपच वर गुडघे राहत असतील तर हाताने गुडघ्यांवर दाब द्यायचा आहे आणि जिथपर्यंत गुडघे खाली जातील तिथपर्यंत नेऊन तिथे त्या आसनामध्ये होल्ड करायचं आहे. तुम्ही हाताच्या बोटांनी पायांची बोटे पकडली आणि गुडघे जमिनीच्या दिशेने जास्तीत जास्त दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाठ आणि मान सरळ, शोल्डर रिलॅक्स. आसन स्थिती होल्ड करूया पाच काउंट पर्यंत. संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. याच्यामध्येच आपण तिथली आसन पण करू शकतो. गुडघे जास्तीत जास्त वर आणि खाली घ्यायचे आहे. याचे पण पाच काउंट आपण करूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. मानसिक स्थिरता लाभण्यासाठी हे आसन खूप उपयोगी आहे. सावकाश दोन्ही पाय सरळ करायचे आहे आणि आपल्या पूर्वस्थितीमध्ये यायचं आहे. चौथे आसन आपण बघणार आहोत भुजंगासन. भुजंगा भुजंगासनामुळे पाठीच्या कण्याचं आयुष्य वाढतं आणि ज्याचा पाठीचा कणा निरोगी असतो तो पूर्ण निरोगी आयुष्य जगू शकतो. पाठीच्या कण्याचे काही विकार असतील तर ते दूर व्हायला मदत होत आहे. नंतर पाठीच्या भागातील जे आखडलेले स्नायू असतात ते मोकळे व्हायला देखील मदत होते. बघूया भुजंगासन कसं करायचे ते. ह्याच्यासाठी आपल्याला पोटावर झोपायचं आहे. दोन्ही हात खांद्यांच्या खाली ठेवायचे, हनवटी जमिनीवर. श्वास सोडायचा आहे. श्वास घेत हळूहळू छाती आणि पोट वर उचलायचे आहे. शोल्डर रिलॅक्स मध्ये ठेवायचे. कोपर दुमडलेले राहिले तरी चालतील. कोपर सरळ करण्याच्या ह्याच्यामध्ये खांदे वर घ्यायचे नाही, शोल्डर एकदम रिलॅक्स राहिले पाहिजे. पाठीच्या कण्यावर ताण येणार आहे. दोन्ही पाय जवळ घ्यायचे, मान सरळ, चेहऱ्यावर मंद स्मित ठेवायचं आहे. पाच काउंट पर्यंत होल्ड करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. श्वास सोडत हळूहळू खाली यायचंय. हनवटी जमिनीवर. श्वास पूर्ण सोडायचा आणि शरीर रिलॅक्स करायचं आहे.
तर हे केलं आता आपण भुजंगासन. पाचवा आणि शेवटचं आसन आपण करणार आहोत धनुरासन. धनु धनुरासनामुळे पायाचे आणि हाताचे स्नायू मजबूत होतात, पायाची आणि हाताची ताकद वाढते, पचनाचे मलाचे काही त्रास असतील तर ते दूर होतात. पचन संस्था मजबूत होण्यासाठी धनुरासन खूप उपयोगी आहे. आता धनुरासन कसं करायचं ते आपण बघूया. तर पोटावरच आपल्याला झोपायचं आहे धनुरासन करण्यासाठी. पाय जोडून घ्यायचे आहेत हनुवटी जमिनीवर, दोन्ही हात शरीराजवळ, पाय गुडघ्यामध्ये दुमडून घ्यायचे आहेत. हाताने पायाचा घोटा मजबूत पकडायचा आहे. श्वास सोडायचा आहे आणि श्वास घेत मान छाती वर उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि हाताने पायांना ताण देत मांड्या देखील वर उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास सोडूया. श्वास घेत हातांनी पायांना द्यायचा आहे, पायांनी हातांना ताण द्यायचा आहे. होल्ड करूया. पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. पाय जमिनीवर, छाती आणि हनुवटी जमिनीवर, हात जमिनीवर, पाय सरळ, श्वास सोडा आणि पूर्वस्थितीमध्ये यायचं. अशा प्रकारे आजही आपण पाच महत्वाचे आसनं बघितली आहेत. रोजच्या धकाधकीच्या जीवनात जर आपल्याला निरोगी राहायचं असेल, शांततेत आयुष्य जगायचं असेल, मानसिक स्वास्थ्य नीट ठेवायचं असेल, त्याच्याबरोबरच शारीरिक शक्ती, शारीरिक स्वास्थ्य देखील टिकवायचं असेल तर ही आसनं आपल्या रोजच्या योगाभ्यासामध्ये समाविष्ट करणं खूप गरजेचं आहे. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.